जर समजा नुकसानग्रस्त शेतकऱ्याचं नुकसान हे वीस हजार रुपयांपर्यंत आलं, म्हणजे जसं आपण सोळा हजाराचं उदाहरण बघितलं तसं जर वीस हजारांपर्यंत आलं तर त्या शेतकऱ्याला वीस हजार रुपयांपर्यंतचे संपूर्ण रक्कम मिळते. म्हणजे जर वीस एकोणीस हजार असेल तर संपूर्ण एकोणीस हजार रुपये मिळतील. आपण ज्या उदाहरणामध्ये बघितलं की शेतकऱ्याचं सोळा हजाराचं नुकसान झालं, त्या शेतकऱ्याला सोळा हजार रुपये पूर्ण रक्कम मिळेल. परंतु नुकसान भरपाई देताना शेतकऱ्यांना किमान दोन हजार रुपये दिले जातात. जर समजा शेतकऱ्याचं वीस हजार रुपयांपेक्षा जास्त नुकसान झालं असेल तर त्या शेतकऱ्याला पहिल्या टप्प्यातले वीस हजार रुपये, म्हणजे पहिला टप्पा वीस हजार रुपयांपर्यंत जर नुकसान वीस हजार रुपयांपर्यंत झालं तर संपूर्ण वीस हजार रुपये मिळतात. पण जर समजा नुकसानीची रक्कम ही वीस हजार रुपयांपेक्षा जास्त असेल तर शेतकऱ्याला सुरुवातीचे वीस हजार रुपये मिळतात आणि वीस हजारांपेक्षा जे काही नुकसान असतं त्याच्या ऐंशी टक्के रक्कम मिळते. म्हणजे जर समजा शेतकऱ्याचं नुकसान हे तीस हजाराचं झालं तर त्या शेतकऱ्याला पहिल्या टप्प्यातले वीस हजार आणि वरलेला दहा हजारांच्या ऐंशी टक्के म्हणजे आठ हजार रुपये असे अठ्ठावीस हजार रुपये मिळतील. परंतु जर वीस हजार रुपयांपर्यंत वीस हजारांपेक्षा जास्त नुकसान असेल तर शेतकऱ्याला भरपाई देण्याची मर्यादा आहे पन्नास हजार रुपये, म्हणजेच पन्नास हजारांपेक्षा जास्त भरपाई शेतकऱ्यांना मिळणार नाही. तसंच ऊसाचं जर नुकसान झालं तर ऊसाला सोळाशे रुपये प्रतिटन प्रमाणे भरपाई मिळते आणि त्याला कमाल मर्यादा देखील पन्नास हजाराची आहे. म्हणजेच पिकाचं जर नुकसान झालं तर शेतकऱ्याला पन्नास हजारांपेक्षा जास्त भरपाई मिळणार नाही.